एवढं मोठं पाप झालं तुझं, पापाचे डोंगर झाले, या पापामध्ये ते वाटेकरी होतील का? कम नाही व्हायचे म्हणले. या त्याच्यासाठी मी एवढं करतो ते कम नाही व्हायचे, लय जीव लावतेत म्हणे मला. हा मग विचारून ये, विचारून ये म्हणे. आता ते साधूचं वाक्य होतं महाराज, साधूचा संघ झाला, ते काही आपल्यासारखे साधू थोडेच होते ते, खरे संत नारद मुनी संघ झाला. वाल्या थोडा थोडा संशयात आला, अरे हे एवढे लोक मारले पण असा निर्भय साधू कधी पाहिला नाही मी. बाकीचे रडायचे पडायचे दयावाया करायचे, म्हणतो याला जीवाची भीतीच नाही. हे तर म्हणतो वा नारद मुनी म्हणू लागले मग मार मला तू, विचारून ये. हा मग वाल्या म्हणला जरा जरा ज्ञानी दिसतो बरं का म्हणले, पण चलाक पण दिसतो, म्हणजे मला घरी विचारायला पाठवून इकडं जा पळून. हा नारद मुनी म्हणले तुला जर विश्वास येत नसला, सोल आहे तुझ्याकडं, त्या सोलीनं मला वडाच्या झाडाला बांधून टाक, हा मग जमतंय. तर त्या ठिकाणी वाल्याने नारद मुनीला वला वडाच्या झाडाला बांधून टाकलं आणि गेला. म्हातारे आई वडील जरी मुलगा दुराचारी होत आणि निघला तरी काय आई वडील थोडी दुराचारी असतात. म्हातारे बिचारे जप करीत बसले होते झाडामध्ये, ते सांगत होते वाले आज करू नको, पण हे पोरग ऐकत नव्हतं. अं, त्या ठिकाणी जप करीत बसले. विचारलं आई बाबा मी जे काही हे पाप करतो त्या ठिकाणी लोकांना मारतो, धन आणतो, आपण एवढे श्रीमंत झालो त्या ठिकाणी, म्हणजे हे पाप आहे का हो? ते धार्मिक होते म्हणून म्हणजे अरे वाले आम्ही लहानपणापासून तुला तेच सांगतो, पाप म्हणजे पाप आहे, पुण्य आहे, पाप आहे, कर्म आहे, सगळे गोष्टी बरोबर. मग ते ह्या पापात वाटेकरी तुम्ही होतान का? आई वडील म्हणजे कोण भेटलं तुला आज? नाही म्हणले एक साधू आलाय, अंगात कपडे नाही, खडवा घातलेला आहे, विना आहे, ओळखलं. आई वडिलाला आनंद वाटला. आज म्हणले आपल्या दुष्ट मुलाला कोणीतरी साधू भेटला, नक्कीच याचं काहीतरी बदल होईल म्हणले याच्या जीवनामध्ये. स्पष्ट उत्तर दिलं महाराज, सत्य उत्तर त्यांनी. हा खोटं बोलले नाही ते आई वडील. वाल्या म्हणले पाप कर नाही तर पुण्य कर, पण त्या पापात वाटेकरी आम्ही होणार नाही, आणि तू जे करतो ते खरं पापच. का होणार नाही, का होणार नाही म्हणले याचा ऐक, कारण आमची जबाबदारी संपलेली, तुला लहानाचं मोठं केलं आम्ही, आता आम्हाला म्हातारपणी सांभाळायची जबाबदारी तुझी आहे. मग तू पाप करून कमवून आण नाही तर पुण्य करून कमवून आण, त्याचं काही घेणं देणं नाही, केलेलं तुलाच भोगावं लागणार आहे. बर, त्याच्या डोळ्यात डोक्यात थोडा प्रकाश पडला. मुलं खेळत होते पुढं, ए पोरं इकडे या इकडे या, मी जे हे ते पाप करून तुम्हाला त्या ठिकाणी असणारं अन्न धान्य द्रव्य वगैरे त्या ठिकाणी आणतो, तर ह्या पापामध्ये वाटेकरी तुम्ही होतान का?
मुलं जरी बाप दारुडे असले तर पोरं काही दारुड्याचे पोरं तर हुशार असतात काही काही. आपल्या संस्थेमध्ये आहेत ना बऱ्याच दारुड्याचे पोरं.
नाही नाही, उशीरच असते.
हा, ते इतर पोरापेक्षा चांगला अभ्यास करते दारुड्याचं पोरं. हा, म्हणजे असं काही नाही. तर ते पोरं म्हणले बाबा आपल्या बापाला आज सद्बुद्धी सुचली, बरं झालं, पोरं हुशार होते. ते म्हणले बाबा तुम्ही करता ते खरंच पाप आहे, त्या पापात आम्ही वाटेकरी होणार नाही, कम नाही होणार. आमचं लग्न करून देऊस तर तुमची जबाबदारी आहे, मग तुम्ही पाप करून आणा पुण्य करून आणा, पण आम्हाला लहानाचं मोठं करणं, शाळा शिकवणं, लग्न करून देणं तुमची जबाबदारी. आम्ही तुमच्या कर्मात वाटेकरी नाही, नंतर आम्ही करणार. प्रकाश पडला, दुसरा धक्का बसला. आता राहिलं एक junction station main, ज्या स्टेशनवर ज्या पात्रावर खूप मोठा विश्वास वाल्याचाच काय आमचा तुमचा आमचा बी आहे.
Main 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 हा ना, मेन मेन पॉईंट.
तर म्हणले आई वडील नाही म्हणले, मुलं नाही म्हणले, पण मला ती नाही म्हणायची नाही, कारण ती लय माझ्या मनातली आहे, बाबा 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 ती म्हणजे लय मला जीव लावते आणि माझ्याशिवाय त्या ठिकाणी आमकं तमकं. गेला म्हणला होय ग, ते लोकांना मारतो वगैरे, आपल्याला धन आणतो आणि हे पाप होतंय का? महाराज बायको पतिव्रता, बायको पोती पुराण ऐकणारी होती, तिला वाटत होतं हे करू नये, पण हे ऐकत नव्हतं. बऱ्याच दारुड्याच्या बायकोला वाटतं हे पिऊ नाही, पण ते ऐकत कुठं. तिला वाटलं कोणी सांगितलं तुम्हाला हे, म्हणजे असा असा शिंडीवाला आलाय म्हणले साधू. तिला आनंद वाटला आतून, बास म्हणले नक्की माझ्या नवऱ्याचं काहीतरी बदल व्हायची शक्यता दिसते, खरं बोललं पाहिजे. पण बायकोलाही हुशार होती महाराज ती, हा जरी दारुड्याची होती, खून करणाऱ्याची होती, पण लय अत्यंत हुशार होती, चतुर होती ती. मग तो म्हणला सांग ना लवकर, या पापात वाटेकरी तू होशील का? तिनं विचार केला, माय बापानी नाही म्हणलं, पोरांनी नाही म्हणलं, दोन धक्के याला बसलेले, आता तिसरा अटॅक यायचा राहिलेला आहे. आणि मी जर डायरेक्ट जर माझ्यावर याचा लय विश्वास आहे, हे सगळं जे करतंय ना माझ्यासाठी करतंय, आणि मी जर याला डायरेक्ट नाही म्हणले ना तर बास याला इथंच अटॅकचा धक्का येणार आहे, कारण माझ्यावरती विश्वास आहे. आणि विश्वासाच्या पात्राने जर धोका दिला मग अटॅक असं दुसरा काय मार्ग आहे? बायको हुशार होती, ती म्हणली आता तसं उत्तर देता कामा नाही, यांना कृतीतून उत्तर दिलं पाहिजे. बायको म्हणली बसा बसा बसा, तुम्ही धावत पळत आलात, घाम आला, चहा करते तुम्हाला, कॉफी करते. आणि ती काही नको, ते त्याला बांधलेलं आहे म्हणले तिथं तिला मी त्या साधूला, नाही नाही म्हणले थांबा जरसं, आता मी तुम्हाला कॉफी टाकते. आणि म्हणून त्या ठिकाणी साखरेचा डबा आणायला म्हणून गेली घरामध्ये, आरडतच बाहेर आली. अरे काय झालं काय झालं, बोटाला धरलं तिनं, आरडायला लागली, काय झालं? काय नाही हो, तुम्हाला कॉफी करायला गेले आणि फळीवर हात घातला तर इथूच चावला आणि लय दुःख व्हायला, वेदना व्हायला लागल्या आणि आरडायला लागली कम, लयच वेदना व्हायला, मला काही सहन व्हायना त्या.
एवढ्या वेदना झाल्या तर मला असं वाटायला लागलंय लय त्रास व्हायला लागला, याच्यातल्या अर्ध्या वेदना तुम्ही घ्या म्हणजे त्या ठिकाणी मला कमी होत्या. तेव्हा म्हणला म्हणते तू बी ए फी ए शिकलेली आहे जणू, तुला कळत कसं नाही, इंचू तुला चावलाय, वेदना तुला व्हायल्या, तुला सहन करणार आहेत त्या, करावं लागतील त्या, मला कशा घेता येतील. तिनं दर्शन केलं त्यांचं, सांगितलं पतिराज मालक हेच तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. पाप तुम्ही करता, तुमच्या पापात मला वाटेकरी होणार नाही, मी तुमची अर्धांगिनी आहे, तुमच्या पुण्यात वाटेकरी आहे मी, शास्त्र सांगतंय, पापात नाही वाटेकरी. कारण तुम्ही केलेलं पुण्य अर्ध घरी मला येतंय, तुम्ही केलेलं पाप तुम्हालाच भोगावं लागणार आहे. शास्त्र सांगतंय ज्याचं केलं पतीनं केलं तिलाच भोगा, आणि म्या जर पाप केलं तर मग तुम्हाला भोगावं लागेल, असं उलट आहे. आणि म्हणजे म्हणजे मालक मालक क्षमा करा, माफ करा, पण तुम्ही जे हे करताना हे तुम्ही केलेलं तुम्हालाच भोगा, ह्या ह्या पापात वाटेकरी मला होता येणार नाही. उत्तर दिलं महाराज. तिसरा झटका बसला, लक्षात आलं. त्या साधूंनी सांगितलंय ना, त्या संतांनी सांगितलं तेच खरंय. म्हणजे एवढे लोक मारले, हे पाप झालं म्हणायचं, हो हे भोगावं लागणार आहे. आणि याच्यात वाटेकरी आम्ही कोणीच नाही, केले कर्म झाले तेची भोगा आले, ज्यांनी केलं त्यालाच भोगावं लागणार आहे, तुम्हालाच भोगावं. माफ करा महाराज. प्रकाश पडला महाराज, विरक्ती निर्माण झाली. अरे बापरे, ज्यांच्यासाठी करत होतो, जे मला शेवटीला कामाला येतील असं वाटलं होतं, पण ते माझे कोणीच नाही आता. आता माझ्या कर्माचा भोग मला धावत पळत मागं सुटला, वाल्या पळत आला. ज्यांना अर्धाला बांधलं होतं त्यांना पहिलं सोडलं, माफी मागितली, पश्चाताप झाला, क्षमा करा मला, तुम्ही महान संत आहेत पण तुम्हाला मी बांधलेले, मला क्षमा करा. रडू लागला, पश्चातापाने अंतःकरण शुद्ध झालं, रडू लागला, मला पाप कळालं बरं का, मला पुण्य कळालं बरं का, दर्शन केलं, पण आता या पापातून सुटण्याकरता उपाय काय आहे? नारद मुनीने सांगितलं या कलियुगामध्ये पापातून सुटण्याकरता रामनामाचा उपयोग आहे. रामनाम घेतल्यानंतर अनंत पापाचे दोष जळून जातील, हरी उच्चारणे अनंत पाप राशीन जातील या शिक्षण मात्रे. रामन वाल्या रामन वाल्याला राम म्हणता येत नाही, कारण इंद्रियाला वळण नव्हतं बुद्धी त्या असणाऱ्या जीवीला, राम म्हणता येईना. हा त्या ठिकाणी लांब लांब म्हणायला लागला. म्हणले राम म्हणता येत नाही पण हाना मारा ठोका येतंय का म्हणता? म्हणजे हो ते रोजच ते मारा म्हण, मारा मारा शब्द येऊ लागला, कारण मारा शब्द तोंडात होता ना, हाना मारा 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 म्हणला. म्हणले मारा मारा का होईना, हे उलटा मंत्र आहे. म्हणले रामा रामा मारा मारा, इथं बस आणि मारा माराचा जप कर, नंतर मी येईल बारा वर्षांनी आणि त्या ठिकाणी मग बघ आता इथं बसून जोपर्यंत त्या ठिकाणी तुला होते तोपर्यंत तिथंच बसला वाल्या. मारा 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 म्हणता म्हणता नामाचा महिमा मंत्र सुलटा झाला. मारा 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 म्हणता म्हणता रामा रामा झाला.
आणि रामा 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 ह्या रामनामाने त्याच्या असणारे अंतःकरणाला, त्याच्या मनाला त्या ठिकाणी तृप्ती निर्माण झाली आणि त्याला एक समाधी लागली रामनामाने. आणि समाधीमध्ये त्या ठिकाणी तो बसला. एक दिवस नाही, दोन दिवस नाही, एक महिना नाही, सहा महिने नाही, तर असे वर्षानुवर्ष निघून गेले. असं सांगतात की ज्या ठिकाणी तो बसला होता तिथं वारूळ तयार झालं, त्याच्यावरती झाडी तयार झाली. बारा वर्ष रामनामांच्या धुनीने त्या ठिकाणी त्याला एक योगी अवस्था प्राप्त झाली, समाधी अवस्था प्राप्त झाली. रामनामा आपण जर रामनाम सारखं घेतलं तर आपली पण त्या ठिकाणी ती अवस्था होत असते. असं म्हटलं. एकतत्वी नाम दृढधरी म्हणा हरीशी करुणा ते नाम सोपेरे रामकृष्ण गोविंद वाचेची. हा नामा प्रत्यय तत्व नाही रे अन्यथा. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी धरोनी श्री हरी जपे सदा.
जपे सदा.
अजपा जप सुरू झाला. अशा पद्धतीनं असणाऱ्या त्या ठिकाणी त्याला ती अवस्था प्राप्त झाली. बारा वर्षे झाले नामचिंतनामध्ये. वाल्या विसरून गेला, देहातीत झालेला आहे. मन बुद्धी सगळी त्या ठिकाणी असणारी आत्मस्वरूप त्या ठिकाणी झाली. आणि एक योगी अवस्था, अमृताचा स्त्रव फुटल्या गेला आणि वाल्या त्याच्यावरती त्या ठिकाणी जिवंत राहिला. नामामृताची गोड निर्माण झाली. तर जे योग्याला प्राप्त होत असतं ते नाम घेणाऱ्यालाही त्या ठिकाणी प्राप्त होत असतं. वरचा देह त्याचा सगळा शुष्क झाला, परंतु अंतर मात्र त्या ठिकाणी असणारी अंतर्ज्योत निर्माण झाली वाल्याची रामनामाने. दोस्त पाप तर जळूनच गेले, पण पुण्याचे डोंगर निर्माण झाले. बारा वर्षांनी नारद मुनी त्या ठिकाणी आले. रामनामाचा ध्वनी येत होता, इकडं तिकडं पाहिलं, ध्यानात आलं, याच ठिकाणी वाल्या भेटला होता. त्या जाळीजवळ गेले, जाळी काढली, वारूळ उकरलं आणि त्याच्यात आता वाल्या राहिला नव्हता, वाल्मिक ऋषी झाला होता. जटा निर्माण झाल्या होत्या, शरीर रामनामांकित वेगळ्या पद्धतीचं तेज निर्माण झालं होतं शरीरावरती. आणि आता वाल्याचे सगळे दोष निवारण होऊन पुण्याचा डोंगर झाला होता. एक ऋषी त्या ठिकाणी बनला होता. डोक्यावर हात ठेवला, आंतरकळा लागली होती, आंतरज्योत निर्माण झाली होती, समाधी लागली होती, जागृत केलं. गुरु महाराज आले हे पाहिल्यानंतर दर्शन घेतलं वाल्यानी. आणि त्या ठिकाणी मग वाल्याचा काय झाला, वाल्मिक ऋषी झालेला आहे, दर्शन घेतलं.
वाल्मिकी.
नारद मुनीने सांगितलं, वाल्मिक महाराज तुम्ही आता ऋषी झालात, एवढंच नाही तर तुमचं पाप तर निघून गेलं, पुण्याचे डोंगर झाले. आणि आता साठ हजार वर्षानंतर प्रभू रामचंद्र वाल्मिक ऋषी म्हणू लागले, मला देवाच्या नावाची एवढी आवड निर्माण झाली, मला असं वाटतंय की काहीतरी रामांचं चरित्र लिहावा असं वाटतंय. राम जन्माला आले नव्हते, रामांचं चरित्र. नारद मुनीने सांगितलं साठ हजार वर्षांनी प्रभू रामचंद्रांचा अवतार होणार आहे आणि त्या प्रभू रामचंद्रांचं चरित्र म्हणजे रामायण वाल्मिक महाराज तुम्ही आता लिहा आणि ते रामायण तुम्ही लिहा, तुमच्या मुखातून आलेलं जसं रामायण आहे ना तसंच रामाला वागावं लागेल. त्या पद्धतीनं प्रभू रामचंद्र जन्म घेतील, अवतार घेतील, तशा पद्धतीनं वर्तन करतील. तुम्ही आत्ताच त्यांचं त्या ठिकाणी असणारं रामायण लिहून ठेवा. अनेक ग्रंथ अवतार झाल्यानंतर लिहिण्यात आले, पण रामायण ग्रंथ रामाचा अवतार व्हायच्या अगोदर साठ हजार वर्षांनी अगोदरच लिहून ठेवला. तर त्या ठिकाणी असणार किती? साठ हजार वर्षांनी अगोदर. आणि म्हणून कोणी लिहिला होतो ग्रंथ रामायण? एक दरोडेखोर, हत्या करणारा वाल्या. कशामुळे लिहिला? कशामुळे अधिकार निर्माण झाला? रामनामामुळे. का बरं रामनामाचा मंत्र दिला कोणी? अधिकारी संतांनी दिला. पण मंत्र देण्याकरता का काय झालं? वाल्या अगोदर त्या ठिकाणी जरी दरोडेखोर होता परंतु बद्ध होता, बद्ध होता परंतु नंतर संतांच्या वाक्याने, सशास्त्राच्या वाक्याने वाल्मिक वाल्या त्या ठिकाणी मुमुक्षू झाला. पश्चाताप होणं म्हणजे मुमुक्षू होणं. मुमुक्षू झाला. म्या केलेलं पाप आता काय करायचं, काय करायचंय, या पापातून मी कसा उद्धार होईन, माझा कसा उद्धार होईन. आणि मग संताने मार्ग सांगितला रामनामांचा आणि मुमुक्षू होऊन वाल्याने त्या ठिकाणी त्या मार्गाचं अवलंबन केलं. रामनामांकित झाला, नाम त्या ठिकाणी नामधारी झाला आणि त्या साधनाचं अवलंबन केल्यानंतर मुमुक्षुतून वाल्या सिद्ध झाला. सिद्ध झाला म्हणजे ऋषी झाला. आणि म्हणून समर्थ आपल्याला सांगतात आपण बद्ध येतं. बद्ध म्हणजे काही न कळणं, पण सशास्त्र श्रवणाने आपण मुमुक्षू होऊ आणि मुमुक्षू झाल्यानंतर मग मात्र सिद्ध होऊ. पण मुमुक्षू होण्याकरता पश्चाताप व्हावा लागेल आपल्याला.
अनुतापावी अनुतापावी
हम्म हा अनुतापाविन भाव कैसा राही आणि अनुभव पाहे. अनुताप झाल्याशिवाय भाव राहणार नाही. पहिल्यांदा कळालं पाहिजे की आपण पाप केलंय, आपण दोष केलाय. तुकाराम महाराज तेच म्हणतात ना, देवा मी चांडाळ चांडाळ, देवा मी अवगुणी आहे, अन्यायी आहे, दोन कुटुंब केले, कुटुंबाच्या भरणपोषणासाठी मी काय काय व्यापार धंदे केले, खरं बोललो खोटं बोललो, पण मी अन्यायी आहे, चांडाळ आहे, मला आता पश्चाताप झाला आणि मी तुम्हाला शरणागत झालेलो आहे, मला त्या ठिकाणी असणारा आता परमार्थाचा मार्ग दाखवा, या खऱ्या सुखाचा मार्ग दाखवा, परमात्मा भेटीचा मार्ग दाखवा. याला मुमुक्षु अवस्था म्हणतात. याला काय म्हणतात मग? मुमुक्षु अवस्था. म्हणजे बद्ध, आपण जे बद्ध आहेत हे बद्ध आहोत हे कळणं, याला मुमुक्षु म्हणतात. बद्ध असून आपण ज्ञानाकडे जाणं याला मुमुक्षु अवस्था म्हणतात. अशा पद्धतीची ही मुमुक्षु अवस्था आपल्याला समर्थांनी समजावून त्या ठिकाणी सांगितलेली आहे. नंतर उद्या आता साधक लक्षण, मुमुक्षु अवस्था झाल्यानंतर मग साधक लक्षण. मग साधक आपण झालो, मग साधक काय करीत असतो? तर साधकाला विवेक होतो, वैराग्य होतं, श्रवण करतो, केलेल्या श्रवणाचं मनन करतो, त्याचं निधिध्यासन होतं आणि मग तत्वम पदार्थ शोधन होतं. मी कोण आहे, मी कोण आहे, नंतर कळतं मग मी तर परमात्माच आहे आणि मी परमात्मा आहे, मी देव आहे, मी सिद्ध आहे. हे कळाल्यानंतर सिद्ध अवस्था प्राप्त होते. म्हणून आपण उद्या साधक अवस्था आणि सिद्ध अवस्था समर्थांच्या मुखातून त्या ठिकाणी आपण समजावून घेऊ. पुंडलिक वरदा
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज,
माऊली ज्ञानेश्वर, प्रभू रामचंद्र भगवान, सद्गुरु रामदास स्वामी महाराज, जय जय रघुवीर.
स्वामी महाराज की जय. रघुवीर समर्थ.